गेल्या आठवड्यापासून पुणे मान्सून चांगलाच सक्रिय झाला आहे. परिणामी डोंगर कपाऱ्यांवरील धबधबे प्रवाहित झाले आहेत. लोणावळा हे मुंबई आणि पुणे शहरातील पर्यटकांसाठी आकर्षणाचं ठिकाण आहे. त्यामुळे पावसाळा सुरू झाला की वर्षा पर्यटकांचे पाय आपोआप लोणावळ्याकडे खेचले जातात. अशात लोणावळ्यातील भुशी डॅम ओव्हरफ्लो होणे म्हणजे पर्वणीच असते. मात्र कधी कधी उत्साहाच्या भरात दुर्दैवी घटनाही या परिसरात घडतात. अशीच एक घटना भुशी डॅम परिसरात घडली आहे. पुण्यातील अन्सारी कुटुंब वर्षाविहारासाठी लोणावळ्यातील भुशी डॅमवर आलं होतं. भुशी धरण परिसरात असलेल्या रेल्वे वॉटरफॉलवर पर्यटनाचा आनंद घेत असताना त्यांचा तोल जाऊन ते धबधब्यात पडले. सर्वांनी एकमेकांना आधार देण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या शक्तीसमोर त्यांचा टिकाव लागू शकला नाही आणि एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. त्यातील तिघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं आहे. महिला आणि 2 मुलांचा मृतदेह सापडले आहेत. इतर 2 मुलांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे.